शिवसेना, युवासेना, महिला आघाडी यांनी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशन व गटाच्या वतीनं जयसिंगपूर शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली मंगळवार दिनांक 20 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आली होती. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिरापासून गांधी चौक, क्रांती चौक मार्गे गली क्रमांक 12 पासून जुनी भाजी मंडईतून नव्या नगर परिषदेसमोरून गली क्रमांक 1 ते परत सिद्धेश्वर मंदिर प्रांगणात सांगता झाली. या रॅलीमध्ये जयसिंगपूर शहर परिसरातील शिवसेनेचे पदाधिकारी, त्यांच्यासह यड्रावकर गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जम्मू काश्मीर पहलगाम येथे धर्म विचारून निष्पाप पर्यटकांना अतिरेक्यांनी मारलं होतं. यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जशास तसं उत्तर दिलं होतं. या पार्श्वभूमीवर भारतीय सेनेचा आम्हाला अभिमान असून आम्ही सदैव त्यांच्यासोबत आहे, म्हणून या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी युवा नेते अजय पाटील यड्रावकर, दादा पाटील चिंचवाडकर, प्राध्यापक अण्णासाहेब क्वाणे यांनी मनोगत व्यक्त करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय जवानांचं अभिनंदन केलं. यावेळी माजी नगरसेवक राहुल बंडगर, अर्जुन देशमुख, राजेंद्र झेले, संभाजीपूरचे सरपंच सचिन खोडे, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे तालुका प्रमुख सचिन डोंगरे, संभाजी गोते, जयसिंगपूर शहर समन्वयक रमेश दंगेकर, रोहित भिसे, जयसिंग वडर, उत्तम राजपूत, शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख अर्चना भोजने, शहर प्रमुख प्रियांका धुमाळे, उपशहर प्रमुख रोहिणी सांबरेकर यांच्यासह परिसरातील शिवसेना अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी आणि आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर सोशल फाउंडेशन व गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.